काय रेटनी नाही. आता त्याच्यात सुद्धा खूप घोळ केलेले आहेत त्यांनी. आता त्यांनी डेव्हलपमेंट चार्जेस म्हणून त्या काळी 25 पण आता हे त्या त्यांनी काय केलं की काही वर्तमानपत्रामध्ये संचार वगैरे 1988 साली एक ॲडव्हर्टाईज दिली की हे जुने मिलची जागा आपण पैसे भरून लिक्विडेशनमध्ये घेऊया, तर सुरुवातीला 1000 स्क्वेअर फूटसाठी 20-20 हजार रुपये भरा. लोकांनी भरले पैसे. त्याच्यानंतर परत त्यांनी थोड्या दिवसांनी सांगितलं की हे जागेचे रेट वाढले, परत 10-10 हजार रुपये मागितले, ते 10-10 हजार रुपये भरले, म्हणजे 1000 स्क्वेअर फुटाला 30-30 हजार रुपये भरले, का त्या पटीत लोकांनी भरले. त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी काय सांगितलं, त्याचं डेव्हलपमेंट चार्जेस भरायचे, पर प्लॉट 25-25 हजार रुपये त्यांनी अनधिकृतरित्या घेतले. पण आज सुद्धा तुम्ही जाऊन तिथं बघू शकता की इतके वर्ष झालेले आहेत 88 सालापासून तिथं धड रोड झालेले नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, काही नाही आहे. मग हे 25-25 हजार रुपये डेव्हलपमेंट चार्जेस घेतलेले कुणाच्या खिशात गेले? हे कुमार करजगीच्या गेले की ह्या बोगस उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या खिशात गेले का कॉर्पोरेशनच्या कुठल्या अधिकाऱ्याच्या खिशात गेले? हां, ही अशी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळं आणि ही जागा जर ट्रस्टच्या नावची आहे तर तिथं डेव्हलपमेंट करणार काय? आज आम्ही कॉर्पोरेशनला स्पष्ट सांगितलं, या जागेमध्ये पाय सुद्धा ठेवायचं नाही, ही ट्रस्टची जागा आहे, इथं काही डेव्हलपमेंट आमच्या परमिशनशिवाय करायचं नाही. मग कोण करणार? एवढंच नाही, त्यांनी मग इकडून तिकडं जागा ट्रान्सफर करणं, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये फ्रंटची जागा देतो, जास्त पैसे दे. आणि हे आम्ही जे सभासद आहेत ते 1100 लोक आम्ही जे फसलेले ते दिसणार आहेत. असे सोलापुरातील असंख्य लोक आहेत की ज्यांच्याकडनं त्यांनी रातोरात लाखो रुपये घेतलेत, त्यांच्याकडे पावत्या नाहीत, आमच्याकडे तर पावत्या आहेत म्हणून आम्ही धडधडी त्या ट्रस्टच्या मार्फत हा लढा उभा करून आज ही जागा ताब्यात घेतली. कित्येक लोकांकडनं लाखो रुपये त्यांनी घेऊन त्यांचे स्वतःचे व्याही आहेत चिडगुंपी म्हणून, ते आता स्वर्गवासी झाले, शिवानंद चिडगुंपी म्हणून स्वतःचे व्याही, त्यांच्याकडनं त्यांनी लाखो रुपये घेऊन हे जागेमध्ये घातले. त्याच्या शॉकने तो माणूस वारला. ज्या माणसाने स्वतःच्या वायाला सोडलं नाही, सोलापुरातल्या भल्या भल्या लोकांना त्यांनी फसवलेलं आहे. आम्ही तर फसल्याच गेलेलो आहे, पण आता आम्ही सगळे शाणे झालोय आणि या आमच्या जागेवर बोगस उमा सहकारी संस्था बनवून त्यांनी जे बाकीच्या लोकांना विकल्यात उमानगरी वगैरे म्हणून, ते लोक फसल्या गेलेले. आज त्या उमानगरीमध्ये किंवा हे बोगस 1 ते 14 उमा सहकारी संस्थेमध्ये जर तुम्ही कुणाकडे जाऊन विचारलं <clears throat> की तुझ्याकडं खरेदी खत आहे का, सिटी सर्वेला तुझं नाव लागलेलं आहे का, या सिटी सर्वेला फक्त आमच्या ट्रस्टचं नाव आणि त्याला नॉमिनी म्हणून उमा सहकारी संस्था एवढंच तुम्हाला 137 एकरवर दिसेल. तिथं वॉटरफ्रंट दिसणार नाही, स्क्वेअर मॉल दिसणार नाही <clears throat> किंवा कुठल्याही माणसाचं नाव दिसणार नाही. ही अशी परिस्थिती आहे.
कोण आहेत का सहभागी ज्यांनी जागा घेतली?
आत्तापर्यंत 35 वर्षामध्ये जे जुन्या मिलच्या जागेचा कुमार शंकर करजगी यांनी भ्रष्टाचार करून जे जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती या 1988 साली स्थापन केलेल्या ट्रस्टच्या मूळ सभासदांना त्यांनी आजपर्यंत कायदेशीर पद्धतीने कुठलीही जागा दिली नाही. तर असे जे काही सगळे 1100 जवळपास आमच्या ट्रस्टचे सभासद आहेत त्यांना कायदेशीर मार्गाने जागा देण्यासाठी येत्या रविवारी 9 जून रोजी सायंकाळी 5 वाजता समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक, सोलापूर या ठिकाणी आम्ही आमच्या ट्रस्टची मीटिंग ही बोलवलेली आहे. तर या मीटिंगला जुनी मिल ट्रस्टचे सर्व सभासदांनी आवर्जून उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो ट्रस्टतर्फे. दुसरी एक गोष्ट मी तमाम सोलापूरकर यांना पण आवाहन करतो की कुमार शंकर करजगी आणि त्याचे जे काही हस्तक आहेत तर त्यांना या ट्रस्टमधून 2006 सालीच डिबार केलेला आहे आणि त्यांच्यावर कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत की ह्या जागेचे कुठलेही व्यवहार करायचे नाही. एवढे असताना अजूनसुद्धा ते हे जागा लीज देतो किंवा विकतो अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या चालू आहेत. तर कुमार करजगी आणि त्यांच्या हस्तकांच्या कुठल्याही आमिषांना बळी न पडता नागरिकांनी यांच्यावर कुठलेही व्यवहार करू नये आणि आपली फसगत करून घेऊ नये. धन्यवाद.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.